उद्योगांची सगळ्यात प्रमुख गरज ही अखंडित पुरवठा आहे. मात्र उद्योगांची हीच गरज सध्या पूर्ण होत नसल्याची स्थिती समोर येते. विशेष म्हणजे देशात औद्योगिक विजेचा दर MAHARASHTRAत सर्वाधिक आहे. त्यामुळे महागडी वीज घेऊन देखील उद्योजक हवालदिल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. उद्योगांना पूरक वातावरण निर्माण करण्याच्या घोषणा सरकारी पातळीवरून सातत्यानं सुरू असतात. त्या प्रत्यक्षात किती उतरतात याचा अनुभव सध्या पुणे जिल्ह्यासह चाकण MIDCमध्ये येतोय. गुंतवणूक करताना उद्योग जमीन, पाण्यासोबत अखंडित वीज पुरवठ्याची हमी सरकारकडे कंपन्या मागतात. सध्या उद्योगांना सहजपणे जमीन आणि पाणी मिळत आहे, मात्र अखंडित वीज पुरवठा देण्यात यंत्रणा सपशेल अपयशी ठरत आहे. हीच परिस्थिती राहणार असेल तर सरकार कोणत्या बळावर उद्योगांना गुंतवणूक करण्यास सांगतं, असा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित केला जातोय. चाकण MIDCमध्ये अचानक कधीही वीज खंडित होत असल्याचे प्रकार समोर येतात. वीज पुरवठा खंडित करण्याची कोणतीही पूर्वसूचना कंपन्यांना दिली जात नाहीये. देखभालीचे काम सुरू असेल तर महावितरणकडून आधी कळवण्यात येत नाही, त्यामुळे कंपनीचे काम अचानक बंद पडतं. उन्हाळ्यात वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणावर वाढल्याची चाकण MIDCमधील उद्योजकांची तक्रार आहे.